मालेगाव तालुक्यातील सटाणा जवळ बसला भीषण आग लागली असून सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही. सटाणा प्रतापपूर बसला लागली भीषण आग. चालक व वाहकाच्या प्रसंगावधानाने जीवितहानी टळली. नामपूर जवळ बसला आग लागल्याची घटना घडली असून संपूर्ण बस जळून खाक झाली आहे. बस क्रमांक MH 20 BL 4251 ही बस प्रतापपूरहून सटाणाकडे जाणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या बसला नामपूर जवळील खिरमाणी फाट्यावर अचानक लागलेल्या आगीत बस जळून खाक झाली आहे. बस चालकाने समसूचकता दाखवत सर्व प्रवाशांचा जीव वाचवला. बसमधल्या गेअर बॉक्समधून अचानक धूर येऊ लागल्याने बस चालकाने वेळेचे गांभीर्य ओळखून सर्व प्रवाशांना खाली उतरवण्यास सांगितले व क्षणार्धात बसने पेट घेतला. सदर बस प्रवाशांनी गच्च भरलेली होती. प्रवाशांना उतरवण्यासाठी बस खिरमानी फाट्यावरच्या बसस्थानकावर थांबविली होती. यावेळी बस चालकाने समसूचकता दाखवली नसती तर मोठा अनर्थ घडला असता. या आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही, परंतु मशीनमधील तांत्रिक बिघाड अथवा शॉर्टसर्किट हे कारण असल्याची शक्यता प्रवाशांकडून व्यक्त करण्यात येत आहे. सदर घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याशिवाय एक प्रवासी महिलेचे दुकानातील कटलरीचे सामानाची बॅग जळून खाक झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. सदर बसला लागलेली आग विझविण्यासाठी स्थानिक नागरिक प्रयत्न करीत आहेत. आत्ताच घटनास्थळी पोलीस, अग्निशमन दल पोहोचले असून आगीवर नियंत्रण मिळविण्यास अग्निशमन दलाला यश आले आहे. नामपूर बसस्थानक व्यवस्थापक उखा नाडेकर घटनास्थळी पोहोचले असून पुढील परिस्थिती समजून घेत आहे. चालक व वाहकाच्या समयसूचकतेमुळे अनेक प्रवाशांचे जीव वाचल्याने त्यांचे कौतुक होत आहे. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.